नमस्कार मित्रांनो, 17व्या दशकात मराठी चित्रपटाला एक तरुण आणि देखणा नायक मिळाला, तो अरुण सरनाईक यांच्या रूपाने. 4 ऑक्टोबर 1935 रोजी कोल्हापूर येथील कलावंत असलेल्या सरनाईक यांच्या कुटुंबात अरुण सरनाईक यांचा जन्म झाला. आज त्यांच्या बद्दलच्या काही खास गोष्टी जाणून घेऊयात. अरुण सरनाईक यांचे वडील पंडित शंकरराव सरनाईक हे संगीत तज्ज्ञ होते. त्यांना महाराष्ट्र कोकिळ ही पदवी मिळाली होती. तर त्यांचे काका निवृत्ती युवा सरनाईक हे शास्त्रीय गायक होते. याच पार्श्वभूमीमुळे अरुण सरनाईक यांना गाण्याची तसेच हार्मोनियम आणि तबला वाजवण्याची आवड होती. मुंबईत आल्यावर अरुण सरनाईक यांनी पदवीचे शिक्षण घेतले होते. व्यावसायिक रंगभूमीपासून सुरुवात केलेल्या अरुण सरनाईक यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पाऊल टाकले. या चित्रपटात त्यांनी दुय्यम भूमिका साकारली असली तरी पुढे जाऊन त्यांनी आपल्या सहज सुंदर अभिनयातून चित्रपटात प्रमुख नायक बनण्याची धमक दाखवली. उत्तम अभिनयासोबतच अरुण सरनाईक हे समाजसेवेत कार्यरत होते हे बहुतेकांना परिचयाचे नसावे. आनंदग्राम येथील रुग्णांची त्यांनी सेवा केली होती. आज अरुण सरनाईक आपल्यात नाही, मात्र त्यांच्या रूपाने त्यांची मुलगी त्यांच्या समाजसेवेचा वारसा जपताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेते अरुण सरनाईक यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण अरुण सरनाईक यांच्या मुलीविषयी. सविता सरनाईक हे अरुण सरनाईक यांच्या एकुलत्या एक मुलीचे नाव आहे. शालेय शिक्षणात अतिशय हुशार असलेल्या सविता सरनाईक यांनी बोर्डाच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवले होते. कोल्हापूर येथे शालेय शिक्षण झाल्यानंतर मुंबईतून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतले. पुढे मिरजला सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी MBBS चे शिक्षण घेतले. याच वेळी सविता सरनाईक कुटुंबियांच्या निधनामुळे खचून गेल्या. मात्र हिंमत न हारता स्वतःला सावरत त्यांनी डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी मिळवली. 20 वर्षाहून अधिक काळ त्यांनी बालरोगतज्ञ म्हणून सेवा केली. अरुण सरनाईक यांच्या समाजसेवेचा वारसा त्यांची मुलगी सविता सरनाईक जपताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला अरुण सरनाईक यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.